हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण अठ्ठावीसावा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर आता श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. हा श्लोक अशा प्रकारच्या भक्तीद्वारे प्राप्त होणाऱ्या फळांचे वर्णन करतो. तर कशा प्रकारे केलेलं भक्तिमय कार्य आहे? नऊ पॉईंट सत्तावीस मध्ये सांगितल्यानुसार जो व्यक्ती भक्तीत कार्य करतो आहे त्याला नऊ पॉईंट अठ्ठावीस या श्लोकाचं फळ मिळतं, या श्लोकानुसार फळ मिळतं. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण आता अर्जुनाला सांगतात की अशा भक्तीमध्ये संलग्न होऊन तू कर्मबंधनातून मुक्त होशील. कशी भक्ती? जी नऊ पॉईंट सत्तावीस मध्ये सांगितली आहे, अशा प्रकारे तू भक्ती करशील, त्यात संलग्न होशील तर काय होईल? तू कर्मबंधनातून मुक्त होशील. का? कारण त्यामध्ये तुझी सारी कर्मे तू मला समर्पित करशील. तर हे जे कर्मबंधन आहे ज्याच्यामध्ये लिहिलंय बघा, शुभ अशुभ, तर याला इष्ट अनिष्ट असं पण म्हटलं जातं. तर हे कर्मबंधन कशा प्रकारचं असतं? इष्ट म्हणजे इष्ट म्हणजे हे इथे पूर्ण आहे वाक्य, आधी ते वाचते आहे. इष्ट अनिष्ट रूपी प्राचीन कर्मफळ जे भक्तीच्या प्राप्तीमध्ये बाधक असतात. तर कोणती कर्मबंधनातून अर्जुनाची सुटका होईल, कोणत्या कर्मबंधनातून? तर श्रील बलदेव विद्याभूषण इथे लिहित आहेत, जी कोणती कर्मबंधन आहेत जी भक्तीच्या प्राप्तीमध्ये, भगवंतांच्या भक्तीच्या प्राप्तीमध्ये बाधक ठरणारी आहेत, ती सगळी प्राचीन कर्मफळ आहेत, ती सगळी नष्ट होणार आहेत. तर म्हणजे काय? तर वैष्णव आचार्य यासाठी समजवतात की इष्ट म्हणजे काय, जे आपल्याला हवं असतं. तर जसं काय हवं असतं आपल्याला, बुद्धिवान असणं हवं असतं, धनवान असणं हवं असतं, संपन्न जीवन असणं हवं असतं. आणि अनिष्ट म्हणजे काय, जे आपल्याला नको असतं. काय नको असतं? आजार पण नको असतात, त्रास नको असतात, चिंता दुःख नको असतात.
<clears throat> तर भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतायत की तू अशी इष्ट अनिष्ट शुभ अशुभ कर्मफळे सगळी तुझी नष्ट होणार आहेत आणि तू कर्मबंधनातून मुक्त होशील. तर आपण जाणलं पाहिजे, भगवंतांनी सांगितल्यानुसार जेव्हा व्यक्ती वागतो तेव्हा त्याला कर्मबंधन लागत नाही. तर जे हे असं कसं होतं, का बरं असं कर्मबंधनातून तो मुक्त होऊ शकतो, तर ह्यासाठी श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवंत अर्जुनाला म्हणतायत की तू सर्व कर्मे मला समर्पित केली तर तू कर्मबंधनातून मुक्त होशील. तर कसं की व्यक्ती जेव्हा त्याची सर्व कर्मफलं भगवंतांना समर्पित करतो त्यामुळे काय होतं, त्याचं जे हृदय आहे, मन आहे, अंतःकरण आहे ते शुद्ध होतं. हा, आणि म्हणून हा जो योग आहे त्याला काय म्हटलं आहे, संन्यास. तर अशा रीतीने हा व्यक्ती काय करतोय, संन्यास योग युक्त आत्मा. संन्यास योगाने युक्त होऊन भगवंतांवर तो दृढपणे मन स्थिर करतो. तर कशा रीतीने भगवंतांची सेवा केल्यामुळे, भगवंतांना सर्व कर्मफळ अर्पण केल्याने हृदय कसं शुद्ध होतं ह्याविषयी एक श्रील प्रभुपादांचे विदेशातले शिष्य आहेत, ते आपलं स्वतःचं उदाहरण देताना सांगतात की मी विवाहित होतो, गृहस्थाश्रमात होतो आणि मला भक्तीबद्दल कळलं आणि मी भक्ती करायला सुरुवात केली. माझी नोकरी पाच वाजताच संध्याकाळी संपायची आणि मी रोज ज्या मंदिराशी, इस्कॉनच्या मंदिराशी जोडला गेलो त्या मंदिराचं गोविंदा रेस्टॉरंट होतं. तर गोविंदामध्ये मी त्या दोन तीन तास रोज संध्याकाळी सेवा करायला सुरुवात केली. तर गोविंदा म्हणजे काय, जिथे विविध वेगवेगळे जे भक्त आहेत ते एकत्र येतात, ज्यांना ती सेवा दिली असते तिथे ते अन्न पदार्थ बनवतात, त्या पदार्थांचा भगवंतांना नैवेद्य दाखवतात आणि मग त्या पदार्थांची प्रसादाची विक्री केली जाते आणि आलेला जो नफा आहे त्याचा उपयोग भगवंतांचं हे जे मंदिर आहे त्याच्या विविध सेवांमध्ये केला जातो. तर भक्त आहेत ते काही कर्मी हॉटेलमध्ये जाऊ शकत नाहीत, तर मग ते या गोविंदामध्ये प्रसाद खाऊ शकतात. तर असे हे जे भक्त श्रील प्रभुपादांचे शिष्य आहेत ते विदेशात राहत असताना एका मंदिराच्या गोविंदामध्ये त्यांनी पाच वर्ष अशी सेवा केली. नंतर इतका प्रचार वाढला की त्या गोविंदामध्ये अनेक भक्त सेवेला येऊ लागले आणि मग या जे भक्त आहेत त्यांनी ठरवलं की आता माझी इथे काही आवश्यकता नाहीये, मी आता दुसऱ्या सेवेमध्ये जातो. आणि मग त्यांनी काय केलं, आपल्या या गोविंदातल्या सेवेला विराम दिला आणि प्रचार कार्य करायला त्यांनी सुरुवात करण्यासाठी वैदिक शास्त्र आहेत श्रीमद भागवतम, भगवद्गीता याचा सखोल अभ्यास करायला सुरुवात केली. तर यांचं जीवन आता चार पाच वर्षात कसं होतं, रोज नियमितपणे ते वरिष्ठ भक्तांकडून ह्या वैदिक ग्रंथांचं श्रवण करत होते आणि सेवा पण करत होते, नामजप पण करत होते. पण आता त्यांनी ग्रंथ वाचायला सुरुवात केली. का? कारण म्हणजे स्वतःहून अशा रीतीने ग्रंथ वाचायला सुरुवात केली की आता मला हे इतरांना शिकवायचंय. आधी तर असेच ग्रंथ वाचले जातात, पण इतरांना शिकवताना खूप लक्षपूर्वक वाचायला लागतात हेच ग्रंथ. तर त्यांच्या लक्षात आलं की पाच वर्षापूर्वी जेव्हा मी हे ग्रंथ वाचत होतो, पाच या गेल्या पाच वर्षात, तेव्हा मला हे एवढे ग्रंथ कळले नव्हते. मात्र आता पाच वर्षाची सेवा झाली आहे आणि मी हे ग्रंथ वाचण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तर मला हे ग्रंथ नीट समजायला लागले आहेत. या वाचनामध्ये माझी गोडी वाढायला लागली आहे. तर ते म्हणतात की हे का असं होतं? कारण जेव्हा आपण भगवंतांची सेवा करत राहतो तर त्या सेवा करण्यामध्ये आपली एकच इच्छा असते, काय? मला भगवंतांना प्रसन्न करायचं आहे. आणि या इच्छेमुळे भगवंतांची निस्वार्थपणे सेवा केल्यामुळे आपले जे हृदय आहे, मन आहे, अंतःकरण, ते शुद्ध व्हायला लागतं. आणि मग आपल्याला भगवंतांबद्दलचे हे जे तत्वज्ञान आहे ते सगळं नीटपणे समजायला लागतं. तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत मोठ्या प्रेमाने रममाण होतो. तर जेव्हा जेव्हा आपण भगवंतांची कोणतीही सेवा करतोय तर आपण हेच लक्षात ठेवायचं आहे की ही मी सेवा करतो आहे किंवा करते आहे तर यामागे माझे हेतू काय आहे, का मी करायची आहे? एक तर मला माझं हृदय स्वच्छ करायचं आहे, शुद्ध करायचं आहे आणि मला माझी सगळी कर्म आहेत ती भगवंतांना समर्पित करायची आहेत. आणि श्रील बलदेव विद्याभूषण आता त्यांच्या गीताभूषण टीकेत शेवटी लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, विमुक्तो माम उपैष्यसी, तू कर्मबंधनातून मुक्त होशील आणि मला प्राप्त करशील. म्हणजे तू माझ्या धामात माझी सेवा करत माझ्या समीप, माझ्या जवळ राहशील, असं आश्वासन भगवंत अर्जुनाला या अठ्ठावीसाव्या श्लोकात देत आहेत. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली ही जी गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची, ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आपण अठ्ठावीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरुवात करूया.
तात्पर्य, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जो कृष्ण भावना भावित कर्म करतो त्याला युक्त असे म्हटले जाते. तर दुसऱ्या ओळीतला हा शब्द आहे बघा, संन्यास योग युक्तात्मा, त्यातलं जो युक्त शब्द आहे त्याच्याबद्दल ही माहिती दिली आहे. तर हे जे ज्येष्ठ वरिष्ठ भक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तर भगवंतांनी हे सगळं जे भगवद्गीतेमध्ये सगळं ज्ञान दिलेलं आहे की तर हे ज्ञान वाचूनच आपले जे वरिष्ठ भक्त आहेत ते आपल्याला समजवतात की भगवंतांच्या इच्छेनुसार आपण भगवंतांना सर्व कर्म समर्पित करायची आहेत, आपल्याला कृष्ण भावना भावित राहायचं आहे. तर असे हे जे वरिष्ठ भक्त आहेत, ज्येष्ठ भक्त आहेत, ते स्वतः सुद्धा भगवंतांच्या सेवेत असतात आणि इतरांनाही भगवंतांच्या सेवेत युक्त करतात, नियुक्त करतात, म्हणजेच जोडतात. तर कुठचीही सेवा करायची आहे तर मला वाटेल तशी मी करणं हे योग्य नाहीये. वरिष्ठ जसे मार्गदर्शन करतात, कारण त्यांना आधीचा अनुभव आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आपण कृष्ण भावनाभावित कर्म करायचं आहे. पर पारिभाषिक शब्दामध्ये यालाच युक्त वैराग्य असे म्हटले जाते. तर युक्त वैराग्य म्हणजे काय, तर त्या वस्तूप्रती आसक्ती नाहीये, पण पण ती वस्तू आहे ती भगवंतांच्या सेवेत वापरायची आहे, त्या वस्तूंची काळजी घ्यायची आहे, याला म्हटलं जातं युक्त वैराग्य. उदाहरणार्थ वैष्णवाचार्य समजवतात की आपलं शरीर आहे, तर भक्त आहे तो स्वतःच्या शरीराची सुद्धा काळजी घेतो. त्याच्या मागे हेतू असा नाही आहे की या शरीराद्वारे मी इंद्रिय तृप्ती करेन. त्याचा हेतू काय आहे, या शरीराद्वारे मला भगवंतांची व्यवस्थितरित्या सेवा करता यावी. तर असं आहे हे युक्त वैराग्य.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.